समोर येत आहे वोट चोरीचा जे राहुल गांधी.
कशाचा? असं काही नाहीये. तुम्ही पाहताय, तुम्ही जर बघितलं तर सगळीकडंच मताची संख्या ही वाढत असते. मी आपल्याला सांगतो पत्रकार मित्रांनो, कमी मतदान होतं लोकसभेला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान होतं विधानसभेला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान होतं महानगरपालिकेला, नगरपालिकेला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान होतं जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीला, आणि त्याच्याही पेक्षा जास्त मतदान होतं आमच्या ग्रामपंचायतीला. कारण ते वॉर्ड असतो, त्याच्यामध्ये पंधरा लोक एका बाजूने उभे असतात, दुसरीकडनं पंधरा, तिसरीकडनं पंधरा, सगळ्यांचे कार्यकर्ते खालची आळी वरची आळी अमक तमक कुठनं कुठनं लोकांना बोलून आणतात. आणि मतदारांच्या मध्ये स्वतः न्यायव्यवस्थेने सांगितलेलं आहे, जे मयत असतील ती नावं तर काढली पाहिजेत ना. कारण नसताना मतदारांची संख्या वाढली आणि एवढ्या पारदर्शक निवडणुका झाल्या. विरोधक कसं करतात, निवडणुकीत ते निवडून आले तर ईव्ही मशीन चांगलं, ईव्हीएम, आणि पारदर्शकपणे अतिशय चांगल्या निवडणुका झाल्या. पराभूत झाले की ईव्हीएम चुकीचं, सगळा मतदार यादीत घोटाळा, सगळे बनवा बनवी, असं काहीतरी ते सांगायचा प्रयत्न करतात. खरं आम्ही अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा हरलो, आमचं महायुती लोकसभेला हरलो की नाही? आम्ही पराभव मान्य केला. मराठवाड्यात तर फक्त आमची छत्रपती संभाजीनगरची जागा आली, सगळ्या जागा आमच्या गेल्या. आम्ही कुणाला आरोप दिला का? आम्ही कुठेतरी कमी पडलो, आम्ही आत्मचिंतन केलं, आम्ही आत्मपरीक्षण केलं, आम्ही सगळे एकत्र बसलो की आता पुन्हा आपल्याला एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळ्यांनी मजबूतीनं एको एकजुटीनं पुढे गेलं पाहिजे आणि ह्या पराभवातनं खचून न जाता आपण सामोरं गेलं पाहिजे. आम्ही गेलो, जनतेने आम्हाला स्वीकारलं, आता आम्हाला चांगलं यश मिळालं. आम्ही यशाने हुरळून गेलेलो नाही, जाणार नाही, आम्ही जमिनीवरच पाय ठेवून चालणार आहे, कारण आम्ही लोकांशी जोडलेलो माणसं आहोत. आणि त्याच्यामुळं या गोष्टी यश अपयश असतं. आता इंदिराजीच्या काळामध्ये आणीबाणी त्यांनी आणली, त्याच्यानंतरच्या निवडणुका जनता पक्षाचे का जनता दल, जनता दल होतं, जनता दल काही काही जणांना माहिती पण नव्हतं आपण निवडून येऊ, घरी झोपले होते, कलेक्टरनी बोलून आणणार चला सर्टिफिकेट घ्यायला या, झालं की नाही? तो चमत्कार फक्त आपला मतदार करू शकतो. मतदार राजा बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर कुठं कसा करायचा हे आपल्या मतदारांना खूप चांगलं माहिती आहे आणि त्या पद्धतीनं ते काम करतात. आता हे आमचे विरोधक रडीचा डाव खेळतायत, कुठंतरी काहीतरी झालं, कुठंतरी काहीतरी झालं, काहीतरी दाखवतात, असं काही नाहीये. आता शेवटी प्रत्येकाने आता आपापलं काम केलं पाहिजे आणि आज देशाने नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तीन निवडणुका झाल्या, तिन्ही निवडणुकीमध्ये एनडीएने यश संपादन केले, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
पण सूरज चव्हाण जे आहे त्याला तुम्ही परत पद दिलेलं आहे.
लाडकी बहिणीचा
म- मी मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो, मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला आणि आपण ज्या गोष्टी मला खटकतात तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय घेत असतो.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा निधी सातत्याने कापला जातोय.
दादा, लाडकी बहिणीचा जो सर्वे सुरू आहे अंगणवाडीकडे करून, आता अंगणवाडी सेविकांनी विरोध केला आहे की आम्ही आता घरी जाऊन सर्वे कसं करायचं, ज्या लाडक्या बहिणींना आम्ही.
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू, आपण काळजी करू नका. आम्हाला कुठेही आमच्या लाडक्या बहिणींना नाराज पण करायचं नाही, परंतु लाडक्या बहिणींच्या लाभार्थींच्या बद्दलच्या जे नियम आणि अटी लावलेल्या आहेत त्याच्यात त्या बसल्या पाहिजेत. मधल्या काळामध्ये माहिती अशी मिळाली की लाडक्या बहिणीच्या नावाखाली काही पुरुषांनी पण पैसे घेतले. मधल्या काळात माहिती अशी आली की काहींच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहेत आणि ते पण लाडक्या बहिणीचे पैसे घेतात. आपण साधारण अडीच लाख रुपये वर्षाचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणींना ही योजना आम्ही खऱ्या अर्थाने आणलेली आहे आणि ती योजना त्यांनी आमच्यावर आरोप केला की निवडणूक झाल्यावर बंद करतील. आता निवडणूक होऊन जवळपास सात आठ महिने झाले, आमची योजना चालू आहे, आम्ही तसं कुठलंही काही केलेलं नाही. पण त्याच्यामध्ये जर कुठलं काही नोकरीला असणाऱ्यांच्या पण नावं निघाली, मग तो करायला नको का? ज्याची ऐपत आहे त्यांनी याचा लाभ घेऊ नये, ज्याला जे गरजू आहेत त्या लाडक्या बहिणीच्या करता या योजना.
संजय शिरसाट नाराज होत आहेत या योजना.